जोतीबा एस टी बसस्थानक ते मंदिर या मार्गावर अस्ताव्यस्त झालेल्या रहदारीमुळे या रस्त्याच्या रुंदीकरणाच्या उद्देशालाच तडा गेला आहे. या परिसरात वाहतुकीला आणि पार्किंगला शिस्त लागणे गरजेचे आहे. सन दोन हजार पंधरा सोळाच्या दरम्यान चंद्रकांत दादा पाटील सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना या रस्त्याचे रुंदीकरण झाले होते. या रुंदीकरणावेळी वाहतुकीला अडथळा आणि कोंडी होऊ नये यासाठी मार्गावर असणाऱ्या घरांची आणि दुकानांची बांधकामे पाडण्यात आली होती. जोतीबा ग्रामपंचायत कार्यालयाचेही थोडे बांधकाम पाडण्यात आले होते. मात्र सध्या वाहतूक आणि पार्किंगचे विस्कळीत नियोजन जोतीबा डोंगरवर पाहायला मिळत आहे. यमाई देवी मंदिराकडे जाणाऱ्या पायरी टप्पा ते ग्रामपंचायत कार्यालय परिसरात अस्ताव्यस्त वाहने लावलेली दिसून येतात. त्यामुळे येथे वाहतूक कोंडी नित्याचीच बाब झाली आहे. ज्या उद्देशाने या रस्त्याचे रुंदीकरण झाले आहे तो उद्देश पुन्हा सार्थ ठरवण्यासाठी वाहतुकीचे आणि पार्किंगचे योग्य नियोजन जिल्हा प्रशासनाला करावे लागणार आहे. बीपीएनसाठी Kolhapur हून अमोल शिंगे.